वाळू ही ज्या त्या ठिकाणी माझं घर बांधायचं असेल तर मला उपलब्धच आहे ना, म्हणजे ती प्रॅक्टिस चालूच आहे.
बरोबर आहे. म्हणजे त्या गावाच्या आसपास किंवा त्या गावामध्ये वाळू उपलब्ध आहे, 100% आहे. म्हणजे असे सोर्सेस आपण आदेश काय दिले होते, स्पष्ट आदेश दिले होते की घरकुलांच्या बांधकामाकरिता अशा ज्या ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या गावामध्ये वाळू उपलब्ध असेल तो सोर्स आपण आयडेंटिफाय करायचा आणि त्यांना तिथून रीतसर तहसीलदाराकडे अर्ज करायला सांगायचे आणि ती वाळू त्यांना आपल्या न्याय तहसीलदारांनी जाऊन त्या वाळूचा जो जो तुझा साठा आहे तो अधिकृत करायचा. तुम्हाला गौण खनिज द्यायची गरज नाही, तुमच्या तुम्हाला आम्ही पावर दिलेले आहे, तुम्ही आयडेंटिफाय करायचा आणि त्या लाभार्थीने अर्ज करायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याला पण परवानगी देऊन टाकायची, 5 बरस वाळू इथं उचल करून. इतकं सोपी प्रोसिजर आपण ठेवलेली आहे. मग अशा वेळेस त्या लाभार्थ्यांवरती आपण गुन्हे का दाखल करतोय? मग ते वाळू घेऊन जातात घरकुलाकरिता, मग त्यांना उलट आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे तो एखादी घरकुलाच्या लाभार्थ्याला मी अशी 5 ब्रासची वाळू माझ्या गावामध्ये त्या वाळू ज्या जो साठा आहे तिथून मी घेऊ शकतो अधिकृत, हे त्यांना माहितीच नाहीये मुळात.
हे एकदम बरोबर बोलतो, माहितच नाही,
हे त्यांना माहितीच नाहीये, कारण आपणच त्यांना सांगत नाही आहोत. आपण फक्त जो वाळूचा साठा आपण जप्त केला ती फक्त वाळू आपण त्याला उपलब्ध करून देतोय, पण त्याच्या गावामध्ये असलेल्या वाळूचा सोर्स त्याच्यामध्ये तो 5 ब्रास वाळू स्वतः अर्ज करून मोफत घेऊन जाऊ शकतो हे आपण लाभार्थ्यांना सांगितलेलं नाहीये. आता तुम्ही पुढच्या, आता ठीक आहे, आता पाण्याखाली तुमचे सोर्स आहेत, आता काय वाळू ते घेऊन जाऊ शकतो, मी समजू शकतो, पण ही परिस्थिती आता महिन्याभर बदलेल, बरोबर की नाही? सध्या कदाचित घरकुलाची कामं पण जरा संथ गतीने चालू असतील आणि ही मंजुऱ्या आपण ह्या नोव्हेंबर महिन्याच्या दरम्यान आपण सगळ्या मंजुऱ्या दिलेल्या आहेत, नोव्हेंबर ते जानेवारी, बरोबर की नाही? नवीन घरकुला पण तेव्हाच मंजूर केलेली आहे. तर ह्या सगळ्या जेवढी तुमची घरकुलाची बांधकामं चालू आहेत त्या सगळ्या घरकुलाच्या बांधकामामध्ये ज्या ज्या गावामध्ये वाळूचे हे सोर्सेस आहेत, आपल्या सगळ्या तलाठ्यांना माहिती आहे कुठे वाळू मिळते, कोणाला माहिती नाही कोणी सांगू नये, सगळ्यांना माहिती आहे कुठे वाळू मिळते. तर सगळे जणी सोर्स आयडेंटिफाय करायचे आणि त्या त्या सोर्स मधला ज्या ज्या लाभार्थ्यांना वाळू घेऊन जायची आहे सगळ्या ग्रामसेवकांनी ते तलाठ्यांनी तिथे आयडेंटिफाय केलेले सोर्सेस त्या त्या ग्रामसेवकांनी लाभार्थ्यांपर्यंत सांगायचे आणि लाभार्थ्यांकडे ते अर्ज करून घ्यायचे. हवं तर एका गावामध्ये कॅम्प लावा आणि सगळ्यांचे अर्ज तुम्ही एकाच वेळेत तहसीलदार कार्यालयात घ्यावे. तहसीलदार कोण आहेत?
सर ते फील्डवर
ठीक आहे, आपण त्यांना आदेश द्या, तहसीलदार तुम्ही गावागावात कॅम्प लावा. एखादा गावामध्ये समजा उदाहरणार्थ मोहोळ गाव असेल, मोहोळ गावामध्ये बाबा हा वाळूचा सोर्स तिथे आयडेंटिफाय केला, त्या सोर्स मधला वाळू घेऊन जाण्याकरिता घरकुलांचे अर्ज तुम्ही एकाच दिवशी घ्यायचे सगळ्यांचे, त्यांना प्रोसिजर सांगितले आणि तिथून 5 वाजता वाळू घेऊन जाऊन द्यायची, बरोबर की?
येस येस.
आणि 5 ब्रास ही त्यांना आवश्यकतेनुसार आहे, कोणाला 1 ब्रास हवे असेल तर 1 ब्रास, 2 ब्रास तर 2, जास्तीत जास्त 5 ब्रास पर्यंत आहे. पण हे वाळूचे जे काही सोर्स आहेत तुम्ही आयडेंटिफाय करायचे पुढच्या 2 महिन्यात, 1 महिन्याच्या आतमध्ये. जसं जसं पाणी उतरेल तसं हे सोर्सेस उघडे पडतील. नाहीतर लोकप्रतिनिधींना पण सगळं माहिती आहे कोण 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 तलाठी म्हणजे कुठला कुठला कोणाला मदत करतो, मग आपल्याला खोलात जायचं नाहीये, बरोबर नाही? म्हणून आपण सगळ्यांनी हे पुढच्या 2 महिन्याच्या आतमध्ये ही कारवाई करायची. घरकुलाच्या बांधकाम व्यक्तीला आपण 5 ब्रास वाळू देण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी होताना दिसली पाहिजे. तर कुठली अडचण येतात कामा.
ठीक आहे, ज्या ठिकाणी सोर्स त्या ठिकाणी मी सांगू शकतो, ज्या ठिकाणी सोर्स सगळे आयडेंटिफाय करा.
अजून एक, हे जे पंचनामे केले जातात ते सर्कल निहाय, म्हणजे समजा नरखेड सर्कल आहे किंवा अनगर सर्कल आहे, तर त्या सर्कलच्या परिसरामध्ये 20 एक गावं येतात, काही ठिकाणी 15 गावं येतात. आमच्या इथं असं झालंय की त्या सर्कल मधलं मोजमाप आलंय समजा 50 मिलीमीटर, त्याच्या शेजारच्या गावात 100 मिलीमीटर पाऊस पडलाय, काही ठिकाणी 150 मिलीमीटर पडलाय. परंतु आपल्या रेकॉर्डवर सर्कलच्या गावातनं जे इंडिकेशन किंवा जे आपलं मोजमाप आलेलं आहे त्याच्या अनुषंगानं त्या सर्कलचे पंचनामे करायचे की नाही असं डिसाईड होतं. हा एक म्हणजे प्रश्न आहे. दुसरं, सलगचा पाऊस, सततचा पाऊस, आपल्याकडे GR मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सततचा पाऊस असल्यानंतर त्या ठिकाणचे पंचनामे सरसकट करायचे. आता ज्या ज्या शिवारांमध्ये पाणी साठल्यामुळं ती पिकं सगळी पिवळी पडतात. पाणी साठल्या, पिकं पिवळी पडणं म्हणजेच तिथं पाणी साठलं, हा सरळ नियम आहे. म्हणजे पिवळं झालेलं पीक दिसेल तर कुठलंही असू द्या, उडीद असू द्या, तूर असू द्या, ऊस असू द्या, अजून काही असू द्या किंवा फळबाग असू द्या, हे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. आता पंचनामे करत असताना आता द्राक्षाच्या बागांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे आणि द्राक्षाची बागेचे नुकसान मध्ये काउंटच करत नाही आपण. त्याच्या एवढं नुकसान तर कोणाचंच नाही, त्याचं तर इन्व्हेस्टमेंट खूप आहे. केळीची बाग असेल धरतच नाही आपण. आपण उड, तुरीत, मूग असं धरतोय. माझं मत असं आहे की जिथं जिथं जे पीक पिवळं पडलेलं आहे याचा अर्थ ते वॉटर लॉगिंग झाल्यामुळेच आहे, तिथं पाणी साठल्यामुळेच आहे. आणि मग आपण मोजत बसतोय की सलग 5 दिवस 10-10 ml पाऊस पडला का? आता ते मोजायची व्यवस्थाच कुठे आहे आपल्याकडं? ह्या गावात मोजलं गेलं तर पुढच्या गावात मोजण्याची व्यवस्थाच नाही, आणि ह्या गावात पाऊस पडला नाही तर पुढच्या गावात मुसळधार पाऊस पडलेला आहे. माझ्या सर्कलमध्ये मी जिथं ज्या भागात निवडून येतो तिथं नरखेडमध्ये 50 ml आत आहे आणि त्याच्या शेजारी 5 किलोमीटर, 2 किलोमीटरच गाव आहे कुणेश्वर, 150 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत प्रशासनाला आदेश पाहिजे की तुम्ही क्रायटेरिया काय ठरवा की पिवळे पडलेलं पीक दिसेल तर ते वॉटर लॉगिंगमुळे, पाणी साठल्यामुळे झालेलं आहे, त्यामुळे सरसकट पंचनामे. आणि त्याच्या शेतात फळबाग असो, तृणधान्य असो किंवा भुईमुग असो, ज्वारी असो, जे काय असेल ते कुठलंही पीक असू द्या, ते रेकॉर्डवर घेतलं पाहिजे. नंबर 1. नंबर 2, तुमच्या पीक पाणीमध्ये सात बाऱ्यावर जे एखाद्याची नोंदच नसेल, सात बाऱ्यावर नोंद वेगळी आणि प्रत्यक्षात लावले पीक वेगळं, त्याचं काय करणार हा एक प्रश्न आहे. आणि ते ॲग्रीस्टॅक जे आहे, ॲग्रीस्टॅकच म्हणतात ना त्याला, ज्यांच्याकडे ते ऍप डाउनलोड केलेलं नाही किंवा जो शेतकरी ॲग्रीस्टॅक मध्ये नाही त्याच्या पंचनाम्यात तुम्ही काय करणार? परत ते काहीतरी त्याला जोडून दिलेलं आहे की ॲग्रीस्टॅक असेल तरच त्याचा रेकॉर्डवर येणार, म्हणजे त्याचाच पंचनामा रेकॉर्डवर येणार. तर हा जो विषय आहे ना, याच्या बाबतीमध्ये आदेशाची स्पष्टता पाहिजे शासनाकडून, की जेणेकरून काही ठराविक शेतकऱ्यांना लाभ मिळेल आणि त्यांचं नुकसान झालेलंच आहे, परंतु केवळ टेक्निकल कारणामुळे त्यांना लाभ मिळणार नाही असं व्हायला नाही पाहिजे.
नाही, ह्यामध्ये दोन गोष्टी आहेत. तर आपण या हवामान केंद्र जे आता AWS, आपलं जे ऑटोमॅटिक वेदर सिस्टम जे आपलं प्रत्येक गावात लावायचा निर्णय झालेला आहे, बरोबर नाही? त्या बाबतीमध्ये आपण आपल्या तालुक्यामध्ये काय कारवाई केली मला त्याची माहिती द्या. दुसरं, ज्याचा उल्लेख आता इथे होतोय की जर का पीक तिथे पिवळं पडलं असेल, निकष सरळ सरळ आहे, जर का नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झालं असेल तर पंचनामा झालाच पाहिजे. जर का पिवळं पडलं असेल तर झालंच पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच डोकं लावायची गरजच नाहीये. नुकसान झालंय, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं आहे म्हणजे तो पंचनामा झाला पाहिजे. अतिवृष्टीमुळे नुकसान होणं हा एक भाग आहेच, परंतु जर का नैसर्गिक आपत्तीमुळे जर का एखाद्या पिकाचं नुकसान झालं आपल्या डोळ्यासमोर दिसतंय तर पंचनामा करा तुम्ही, त्याला अडचण काय, बरोबर नाही? आपल्या सगळ्या कृषी अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्या की जे जे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालंय, पीक पिवळं पडले म्हणजे त्याचं नुकसान झालं आहे हे सिद्ध होते, त्याचे पंचनामा आपण करायचे, बरोबर?
आणि सर, मी जे म्हटलं द्राक्षाची बागा आणि काही ठराविक फळपिकं ते हे धरत नाहीये. आम्ही उद्या आमच्याकडे ते आम्हाला तसा आदेश नाही म्हणतात.
द्राक्षाच्या बागेचं कसं आता फळ नाही, परंतु येणाऱ्या ज्या ऑक्टोबरमध्ये आता फळ लागतं ते ह्या पावसामुळे त्याला फळ लागत नाही आणि लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी द्राक्षाच्या बागाचं होतंय, डाळिंबीचं होतंय. त्या ठिकाणी गर्भधारणा त्या ह्याच्यामुळं पाण्यामुळं, अति पाण्यामुळं गर्भधारणा त्या ठिकाणी होत नाही. तर ते द्राक्षाचं सुद्धा त्यामध्ये नुकसान भरपाईमध्ये घेणं अतिशय, ज्या ठिकाणी पाणी साठा झालेला आहे अशा ठिकाणी.
आकलन कसं करणार?
ज्याच्या मुळीची वाढ थांबते. एकदा पाणी मी एक ॲग्रिकॉस असल्यामुळे सांगतो, तुमच्याच दापोलीला मी BSc झालो. तर पाणी एकदा कुठल्याही जमिनीमध्ये साठून राहिलं की त्याची पांढऱ्या मुळीची वाढ थांबते. पांढऱ्या मुळीची वाढ थांबली की ज्या स्टेजमध्ये जी प्रक्रिया व्हायला पाहिजे, जसं आंब्याच्या बाबतीमध्ये फुलं राहायला पाहिजे, तसं आता ह्या सीझनमध्ये द्राक्षाच्या बाबतीमध्ये गर्भधारणेचा एक प्रकारचा तो काळ, म्हणजे ती झाली तरच त्याला उद्याच्याला फुलं येणार किंवा त्याला फळ लागणार आहे. तेच आता जर थांबलं तर थोडक्यात असं आहे की त्याचं ते नुकसान होणारच आहे.
आलं.
आता ते द्राक्षाची बाग म्हणजे त्याच्या मुळ्यासारखी दिसते, ती थेट दिसत नाही नुकसान. त्यामुळे जिथं द्राक्षाच्या बागेत पाणी साठलेलं आहे तर त्या द्राक्षाच्या बागेचे सुद्धा पंचनामे होण्याची गरज
हा, आपण करतो का हे पंचनामे? ते पंचनामे आपण करतो का? त्यांचं म्हणणं आहे की गर्भधारका सिद्ध होत नाही, त्यामुळे त्या बाबत आपण पंचनामा
भागाचं सत्ता म्हणते की ते
आता आता द्राक्ष नसतातच ना. ह्या दिवसात द्राक्ष येतात का? द्राक्ष येतात डिसेंबरच्या पुढे.
यामध्ये एक पर्याय सेम हीच अडचण आमच्याकडे आंब्याच्या बाबतीत जी होती.
नोव्हेंबर डिसेंबर.
आंबा आमचा घराला सुरुवात होते फेब्रुवारीमध्ये, आमचा खरा आंबा हा मार्च पासून यायला सुरुवात होते. डिसेंबर महिन्यामध्ये आमच्याकडे अतिवृष्टी झाली आणि आंब्याचं मोहराचं नुकसान झालं. आता फळच नाही, फक्त फुलाचं आकलन कसं करायचं? अशा वेळेस आम्ही विद्यापीठाकडनं आम्ही त्याचा एक आम्ही सर्वे करून घेतला, विद्यापीठाचा आम्ही अहवाल घेतला, तो आम्ही शासनाला सादर केला. त्याच अहवालाच्या आधारे आता म्हणजे ते मोहरला पण आम्ही तिथे नुकसान भरपाई देऊ शकतो. अशा पद्धतीचं मला वाटतं आपल्याला हे करणं आवश्यक आहे. माननीय कृषी मंत्री महोदयांशी मी देखील चर्चा करून घेईन. पण ह्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडे विद्यापीठ असेल तर ज्या विद्यापीठाच्या अंडर आपण आहोत त्यांचा आपण इथे एक त्यांच्याकडे पत्रव्यवहार करून जिल्हाधिकारी महोदयांना आपण सांगा. मी बोलतो.
कृषी संशोधन केंद्र आहे ना आपल्याकडे, मोहोळमध्ये कृषी संशोधन केंद्र आहे,
ते डाळिंबाचं
आपण त्यांच्याकडनं करून घ्या ना, त्यांच्याकडे अहवाल घ्या की
त्यांच्याकडनं अहवाल घ्या.
त्यांच्याकडून घेता येईल डाळिंबाचं आणि आपण राहुरी कृषी विद्यापीठाकडून आपण द्राक्षाचं
द्राक्षाचं देखील.
अहो इथं जनरल कृषी संशोधन केंद्र पण आहे आणि भारतातलं आपलं महाराष्ट्रातलं एकमेव डाळिंब संशोधन केंद्र पण इथंच आहे.
नाही पण हे तंत्र हा जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडे ओपिनियन तुम्ही घ्या, अहवाल घ्या आणि त्या अहवालाच्या आधारे आपल्याला 100% करता येईल, काय अडचण नाही.
कलेक्टर सरांशी बोलून आम्ही सर करू. Yes sir.
तर आपल्याकडे ते द्राक्ष संशोधन केंद्र मांजरीचं जे आहे त्यांच्या डायरेक्टरला पत्र लिहून त्यांच्याकडनं त्यांचं सर्व टीम पाठवा इथं त्यांच्याकडनं.
हो असं फक्त एकच आहे की गर्भधारणा होत असताना जर का पाणी साठलं तर त्या झाडाचं नुकसान होत आहे आणि मग आकलन कसं करायचं, मग त्याला त्या झाडाची मग तिथे वय किती, आता आम्ही त्याच्या तिथे संशोधनाचा भाग वेगळा होता, मग त्याचं वय किती होतं, मग त्या फळं किती याचं त्याचं निष्पन्न होतं. हे ते तसं काही तंत्रज्ञान असेल तर त्या एक्सपर्टच्या ओपिनियनच्या वरती आपल्याला नुकसान भरपाई ठरवता येईल.
Yes sir. तेच आपल्याला 33% वगैरे ठरवावं लागतं, ते आम्ही घेतो त्यांच्याकडून.
हा, पण ते घ्या तुम्ही, नाहीतर हे दरवर्षी हे प्रश्न उद्भवत राहतील आणि आपण यावर काहीच कारवाई करणार नाही असं होता कामा नये. आपण ते करायला घ्या तुम्ही, बरोबर की नाही.
येस
दुसरा विषय, आपल्याला AWS तुम्ही ऑटोमॅटेड वेदर सिस्टम प्रत्येक गावामध्ये लावायचा निर्णय आपण घेतलेला आहे. किती गावामध्ये आपण ही यंत्रणा बसवली?
सर, आता तरी फक्त मंडळ मुख्यालयातच आहे आणि त्यातही सर पंढरपूरमध्ये आमचे दोन मंडळ नवीन झाले, तिथं अजूनही ऑटोमॅटेड वेदर.
का प्रत्येक गावात आपण का नाही बसवले?
सर ते टेक्निकली मलाही नाही माहिती कशामुळं. कृषी विभागामार्फत ते बसवणार होते कृषी विभागाने सर.
नाही नाही, कृषी विभागाची जबाबदारी आहे ही. कृषी विभागाने हे प्रत्येक गावात बसवायचे की ऑटोमॅटिक वेदर सिस्टम हे कराय प्रत्येक गावात करायचा निर्णय आपण घेतलेला आहे. आमच्याकडे अंमलबजावणी पण चालू झालेली आहे. फक्त त्या ग्रामपंचायतीला आपण पत्रावर केलं की शासकीय जागा उपलब्ध असेल तर जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी आपण उभे करायचे.
सर, यामध्ये विंड्स नावाचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये AWS बसते प्रत्येक ग्रामपंचायतला.
हा,
त्याच्या बाबतीतचा पत्रव्यवहार आपण महसूल आणि ग्रामविकास विभागाशी केलेला आहे.
कधी केला पत्रावर तुम्ही?
त्यांच्या सर, एक दीड एक एक महिना झाला.
एक महिना झाला.
हा, त्याच्यामध्ये आपल्याकडे 55 ग्रामपंचायतचं लेखी आलेलं आहे की जागा उपलब्ध आहे.
कोणाकडे पत्र केलं तुम्ही?
येस.
तुम्ही या बाबतीमध्ये अतिशय चांगला हा उपक्रम आपण राबवतोय. आता जर का तुम्ही प्रत्येक गावाला हे पत्र पाठवलं, जर का कसं आहे, जर का तुम्ही लोकप्रतिनिधी नाही सोबत या बाबतीत तुम्ही सोबत घेतलं असतं ना, तर हे जागा लगेच उपलब्ध करून आपण त्यांची पण मदत घेता आली असती. तुम्ही या बाबतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायती, आता इथे जेवढे ग्रामसेवक आपण सगळे आलेला आहात, तुमच्या गावामध्ये जिथे जिथे शासकीय जागा उपलब्ध आहे त्या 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 जागा तुम्ही कृषी विभागाला कळवा. त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या सगळी यंत्रणा ही बसवता येणार आहेत AWS.
Yes sir, हे 15 दिवसामध्ये.
म्हणजे आपल्या हवामानाची जी काही यंत्रणा आपल्या ज्याच्या आधारे आपण मदत देतो ती सगळी माहिती ह्याच्यामध्ये गोळा होते. म्हणून हे केंद्र अतिशय महत्वाचं आहे. ह्याला फंडिंग देखील आहे, निधीची देखील कुठली अडचण नाहीये.
येस सर, हे 15 दिवसामध्ये कंपाईल होईल सर हे. त्यानंतर आपण सांगू.
सर, आम्ही आमच्या सब डिव्हिजनचं तर करून देऊ लगेच पटकन, मी स्वतः पाठपुरावा.
लवकर करून घ्या.
याच्या बाबतीत हा फार चांगला निर्णय झाला. हे जे प्रश्न निर्माण होतात ना, मी म्हटलं ना एका गावात पाऊस पडतो दुसरीकडे, फार चांगला निर्णय शासनाचा. फक्त याच्यामध्ये काय झालेलं आहे की अगोदरचे जे आपले हवामानाचं ते काय म्हणतात त्याला पर्जन्यमापन मोजून व्यवस्था जी आहे तिथं हे पहिलेचे जिथं जिथं बसवले त्याच्यावर सगळी झाडं आलेली आहेत. म्हणजे आता ते पाऊस पडायचा तर त्यात तर पाऊस पडायला वरून सगळं झाड असलं आणि सगळं तर खाली पाऊस कसा पडणार, त्यात कसं काउंट होणार, येणारच नाही.
पण मेंटेन कोण करते ते? ते केंद्र सगळी मेंटेन तुम्ही करता, कृषी विभाग करता का?
स्कायमेट नावाची संस्था आहे, ती आत्ताची पहिली महसूल मंडळ स्तरावरती आहे.
कुठल्या विभागाच्या अंडर ते, कृषी की महसूल? स्कायमेट?
थर्ड पार्टी आहे, स्कायमेट नावाची संस्था.
नाही नाही, पण ते विभागात असणार ना.
पण डिपार्टमेंट कुठलं?
सर, आकडेवारी आपण महसूल विभाग गोळा करतो.
थोडा आपण म्हणून मेंटेन त्यांच्याकडे मेंटेन करून घ्यायची पण जबाबदारी आपलीच आहे ना.
हो, आपलीच आहे.
जर का अशी स्थिती असेल, झाडं नसेल आणि ते जर का पर्जन्य होत चांगलं होणार नसेल,
बरोबर आहे मी म्हणतोय ते, विचार ना.
ग्रामपंचायतलाच द्यायचं सगळं.
ग्रामपंचायत सगळं काय असेल ते देऊन टाका. ती ग्रामपंचायत बघील
हा, ते संस्था काय आहे, त्यांनी वरून तिथं बसायची नाही तर संस्था काय करायची? येतच नाही तिची माणसं, ती येतच नाही तर काय म्हणायचं?
नाही नाही, आपण त्यांच्याकडे करून घेऊ ना. मेंटेनन्सची जबाबदारी आपल्यावर आली तर परत ते खर्चाचा वगैरे विषय येईल, त्यावेळी त्यांनी ते करावं.
एकदा बसवून गेल्या येत नाही.
90% ठिकाणी साहेब, 90% ठिकाणी त्या जिथं जिथं माझ्या गावासकट आम्ही स्वतः झाडं तोडून घेतली, म्हणजे सगळं झाडांनी कव्हर केलं हो त्याला, ते यंत्रात पाऊसच पडत नाही.
नाही नाही, तुम्ही आता हे ह्या मग अशा यंत्रणा बसून काय उपयोग नाही, बरोबर नाही?
त्या ग्रामपंचायतलाच देऊन टाका ते.
ते तुम्ही मेंटेनन्स करून घ्या. झाडं कधी छाटणीवर किती झाडं असतील इकडे इकडे या कोकणासारखी झाडं नाही आमच्या विभागासारखी. छाटणी करून टाका, एका दिवसाचं काम आहे.
साहेब, ते ग्रामपंचायतला दिल्यानं सगळंच बघते ती.
बरं, नाही ते त्याची ते तांत्रिकदृष्ट्या पण ते मेंटेन करावं लागतंय, त्यामुळे ते त्यांनीच केलं तर उत्तम राहील.
अजून एका बाबतीत मंत्री महोदय आपल्याला स्पष्टता पाहिजे महसूल विभागाकडनं. आता सगळीकडे पाऊस पडल्यानंतर मागच्या 4 महिने झालं सलग पाऊस आहे. आमच्या इकडे तर इतका पाऊस आहे की सगळीकडचे आता पाणंद रस्त्याचा कार्यक्रम घेतलाय आपण, ते रेकॉर्डवर घेतोय, त्याला नंबरिंग करतोय, त्याला निधी होतील रस्ते, तो नंतरचा भाग आहे. परंतु आता आम्हाला लोकप्रतिनिधीला सारखी डिमांड अशी आहे की तो रस्त्यात पूर्ण यायला आता आम्हाला शेतातून किंवा शेतात गावाकडे यायला सगळा चिखल झाला. इमिजिएट ग्रामपंचायतीला सगळीकडे डिमांड आहे लोकांची की ताबडतोब किमान मुरुम तरी टाकून द्या. काही ठिकाणी गल्ल्यांमध्ये चिखल झाला आहे, मुरुम तरी टाकून द्या. आता मुरुम टाकायला आम्हाच्या मागे लोक लागलेले असतात, बरोबर आहे. आपल्याला सिच्युएशन आपल्या काय माहिती आहे, आता सध्या परिस्थिती पुढे आपल्याला मांडून ठेवलेली आहे सगळी, आपल्याला इमिजिएट निर्णय घ्यायचे. आणि मुरमाच्या बाबतीमध्ये इतके 100 प्रोसिजर आहेत की मुरमाचे आम्ही सांगणार काय, 4 गाड्या कोण टाकून दे, पदरच्या पैशाने टाकल्या तरी गाड्या जातात ना पोलीस किंवा आपली महसूल विभाग कारवाई करते. ह्याच्यात काय स्पष्टता आहे? आता हे सगळे करायचे कसं मग? जर मुरमाच्या करता ते टेंडर आणि रॉयल्टी ह्या सगळ्या फलाना ह्याच्यात जर आम्ही बघत बसलो तर तिथला चिखल शासन तर काय करणार नाही का?
शेतीच्या कामासाठी जर का मुरुम जर का कोणी घेऊन जात असेल तर त्याला सूट नाही?
सर, या रस्त्यांच्या प्रोग्राम मध्ये आपण सूट दिलेली आहे पाणंद रस्त्यांच्या प्रोग्राम.
हा. झिरो रॉयल्टी पास घेणं ते ठीक आहे, ते तुम्ही हवं असेल तरी आपण, पण ते प्रत्येकापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे ना.
साहेब, यांनी काय म्हणते माहित आहे का? मुरुम न्यायला लागलं तर वाहनाची परमिशन आहे का म्हणते ते. महसूलची माणसं म्हणते ते.
नाही, शेतीच्या कामाकरता जर का मुरुम घेऊन जात असेल, एक आपण पण केलं पाहिजे की मुरुम घेऊन जात असताना आपण पूर्वकल्पना देऊन ते झिरो रॉयल्टी पास आपण घेतला पाहिजे, त्याचा काही एक रुपया भरावा लागत नाही.
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत रस्ता जे चालू आहे त्याची रॉयल्टी ते आपोआप तहसीलला जाते रॉयल्टी ग्रामपंचायतीच्या ते कामात, ते बी रस्त्याला मुरुम टाकून देत आहेत.
आणि साहेब, ती टाकायला लागला तर त्या वाहनाची परमिशन आहे का म्हणते ते. सर्कल आमच्यातलं म्हणतंय.
मला अजून एक प्रश्न पडतोय.
आणि विषय असा आहे की आता 4-3 महिने झाले दादा पाऊस चालू आहे, त्या लोकांना जी प्रलंबित रस्ता आहे तहसीलदार
नाही, पण ते गावातल्या गावातच जर का होत असेल, गावातल्या गावात होत असेल तर मग त्याला अडचण काय?
हा, गावातल्या गावात तुम्ही परमिशन काढले का वाहनाची म्हणते ते.
जर का गावातल्या गावात होत असेल एक आपण माहिती एक आपणही केलं पाहिजे की झिरो रॉयल्टी पास तरी आपण किमान त्याचा घेतला पाहिजे.
सर,
नाही.
म्हणजे मुरुम ट्रान्सपोर्ट करण्यामध्ये ते परत
आता याच्यात एक टेक्निकल असा माझं मध्यंतरी त्या कुर्डूच्या प्रकरणात पण मी खूप माझं लाईव्हच दाखवलं होतं टीव्हीला. मी प्रश्न एवढाच विचारला की ग्रामपंचायतीचं काम म्हणजे कोणाचं काम? शासनच आहे. एखादं काम जर ग्रामपंचायत स्वतः करत असेल तर ते शासन आहे, आणि जर शासनच काम करते तर दुसरं शासन जाऊन महसूल प्रशासन त्याच्यावर जाऊन कारवाई करते. म्हणजे जर ज्या कामाचं काम स्वतः ग्रामपंचायत करते त्या कामाच्या बाबतीमध्ये जाऊन महसूल प्रशासनानं जाऊन कारवाई करणं किंवा पोलीस प्रशासनानं जाऊन कारवाई करणं.
ज्या ज्या गटामधनं वाळू वाहतूक किंवा ते मुरुमची वाहतूक होते त्याच गटात जर त्याचा वापर असेल तर मग त्याला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली पाहिजे.
सर, 29 ऑगस्टच्या शासन निर्णयात सर, 29 ऑगस्टच्या शासन निर्णयाने हे सगळं क्लिअर झाले.
दुसऱ्या गटात आणत असेल तर गोष्ट वेगळी.
मोजणी फी माफ, पोलीस बंदोबस्ताची फी माफ आणि रॉयल्टी माफ. जर ग्रामपंचायतनं लेटर दिलं तर आम्ही
मग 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 ही कारवाई का होते मला सांगा. मग आपल्या तलाठी किंवा आपल्या सरकारला हा विषय माहिती नाहीये का? मग त्यांना तो शासन निर्णय माहिती नाहीये का?
मग त्यांच्याकडे का मग हे जाणून बुजून कारवाई करतो ह्याचा अर्थ असा होतो.
जाणून बुजून त्रास देते ते. ते सर्कल आमच्याच कामठी विभागात आहे, ती जाणून बुजून त्रास देते साहेब.
प्रांत साहेब, त्या ठिकाणी सर्कलने तशा सूचना खाली आता जे
नाही, कोण सर्कल आहे?
सालेमठ म्हणून सर्कल आहे.
आपलं पानोली रस्त्याला
कोण सर्कल कोण आहेत?
सालेमठ, सालेमठ म्हणून,
नवीन रस्त्याला नोंद केलेले आहे त्या रस्त्याला मुरुम टाकला तर त्या ठिकाणी कारवाई करू.
कोण सर्कल कोण आहेत ते?
सालेमठ म्हणून सर्कल आहे. आम्ही ग्रामपंचायतीला मुरुम टाकत असताना त्यांना कारवाई केली आमच्यावर.
सालेमठ म्हणून सर्कल नाही काय? हे ताबडतोब ती कारवाई झाली ते रिवर्स करा, बरोबर की नाही?
ते
आणि ग्रामपंचायतच्या शासकीय कामासाठी जर का म्हणून कोण घेऊन असेल तर कमाल आहे.
येस सर, आम्ही सर सगळ्यांना सक्त सूचना.
आज नाही पण ते
नाही, पण हे होणार नाही ह्याची पण दक्षता घ्या.
Yes sir,
सगळ्या तलाठी सर्कलला सक्त ताकीद द्या की अजिबात अजिबात होता कामा नाही.
yes
साहेब, तहसीलदारकडचे प्रलंबित रस्त्याचे निकाल झाला पाहिजे. आता लोकांना जायला तर रस्ता नाही. त्या ते अडवले तर काय 50 फूट 100 फूट जे अडवले ते.
तारखावर तारखाच देते पुढं.
आणि
आणि अजून एक आहे, ह्याच तालुक्यामध्ये किंवा ह्या जिल्ह्यातच या विचारात प्रांत साहेबाला यांना जर 90% काम कशाचं आहे तर फक्त रस्त्याचे केसेस आहे. सगळ्यात जास्त रस्त्याचे केसेस आहेत. ह्याची लोक अदालत अदालत द्या किंवा दिवस रात्र एकदा महिनाभर एकच तेवढ्याच केसेस चालवून संपवायला 3-3 वर्ष 4-4 वर्ष रस्त्याचे केसेस प्रलंबित आहेत.
नाही, आता आपण तो महसूल सेवा पंधरवड्यामध्ये आपण तो महत्वाचा भाग करून घेतलेला आहे की जेवढ्या तहसीलदारांकडे आणि प्रांताधिकाऱ्यांकडे जेवढ्या केसेस आहेत आणि लोक अदालत घेऊन या केसेस पुढच्या 2 ऑक्टोबरपर्यंत या सगळ्या केसेस या संपवायच्या आहेत. लोक अदालत हो, निकाल देऊन मोकळा व्हायचा आहे, निकाल देऊन मोकळा व्हायचा.
हा निकाल देऊन मोकळा व्हायचा.
सर, आता शासनानं पण मुदत घालून दिली.
हो,
मे मध्ये जो GR काढलाय त्याच्यामध्ये आम्हाला आता टाइम लिमिट घातलेलं आहे. फक्त एक बऱ्याच दिवसाची पेंडन्सी असल्यामुळे आम्हाला प्लॅनिंग करून आम्ही ती संपवतो.
त्याच्यामध्ये काही काही केसेस हे जाणून बुजून टाकलेले असतात, बरोबर की नाही?
Yes sir, yes sir,
त्यांना माहिती असते या केसचं काय वर्ष 2 वर्ष काय होत नाही म्हणून केस टाकून ठेवायची आणि मग जाणून बुजून केसला यायचं नाही, मग ते विलंब करत राहायचं आणि असं या उद्देशाने ज्या केसेस टाकलेल्या आहेत त्या केसेस आपण सगळ्या उडवल्या पाहिजे, बरोबर की नाही?
yes sir,
पेंडन्सी अजिबात झिरो पेंडन्सी पाहिजे आपल्याला.
yes.
दादा, एक असा विषय आहे, मोहोळ तालुक्यातला म्हटलं तर चालेल, माझं पाटकुल म्हणून गाव आहे माझ्या पेनूर गावाजवळ, त्या ठिकाणी 136 गट नंबर आहे गावठाणचा. मग त्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी ते लोक तिथे राहतात, तर त्यांचा उतार स्वतःचा आहे, परंतु त्याच्यावर शासन म्हणून शिक्का नाव आलंय, महाराष्ट्र शासन म्हणून. मग त्या ठिकाणी आता घरकुल मंजूर झाले त्या लोकांना, तर मग त्या ठिकाणी आता घरकुल बांधायला परमिशन नाही त्या ठिकाणी.
नाही नाही, त्याच्यावर चर्चा झाली कलेक्टर साहेबांच्याकडे.
आता ते हो, त्या दिवशी मीटिंग मध्ये झाले, मी होतो मीटिंगला, त्या मीच मांडलेला विषय.
आपण आता निर्णयच घेतलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी शासकीय जागेवरती असे घरकुलाचे लाभार्थी आहेत, म्हणजे घरकुल म्हणजे तिथे जे का लाभार्थी असतील त्यांना त्या जागा उपलब्ध करून द्यायच्या आहेत असा आपण निर्णयच घेतलेला आहे.
सर काय झालं याच्यामध्ये,
ही झालं नाही ते 20 दिले
हा,
आम्ही आता जे आपल्याला घरकुलचे जमीनचे आदेश वाटले ना, तर आम्ही टाउन प्लॅनिंग प्रॉपर त्याचा लेआउट करून वाटले.
आज.
आता जे अतिक्रमण म्हणून आहे ते स्कॅटर्ड स्वरूपात आहे. तर परवाच कलेक्टर साहेबांनी NTP ला सूचना दिली की ते त्या त्या इन्स्टिट्यूट पण करता येईल त्याला शिफारस द्यावी. मग त्यामुळे आजचं मार्गी लागेल ते आता.
2011 पूर्वीचे आहेत का ते?
सर?
अतिक्रमण 2011 पूर्वीचे आहेत का?
हा सर, 2011 पूर्वीचे जाते.
मग ते नियमावली करून टाका ना.
फक्त आपल्याला लेआउटला टीपी परमिशन द्यायची नाही. तर कलेक्टर साहेबांनी त्यांना सूचना दिली की जरी स्कॅटर्ड असले तरी त्या त्या घरकुलापुरतं तुम्ही त्याला मान्यता द्या.
बरोबर आहे.
हा, घरकुल असेल तरच मान्यता द्या. आणि त्या ठिकाणी काय सांगतात की त्या ठिकाणी तुमची भूमिहीनचा दाखला लागतो, जमीन जागा नसलेल्या.
नाही, आता आपण शासन निर्णयच आहे.
40
2011 पूर्वीची जर का अतिक्रमण असेल तर ते नियमावली करायचं आता मोहीमच आपण हातात घेतलेली आहे. 2011 पूर्वीचं जर का ते अतिक्रमण असेल तर त्याला 100% तर नियमावली करायचं आपल्याला.
फक्त सर त्यामध्ये गायरांमधलं अतिक्रमण असेल तर फक्त घरकुलाला आपण या माध्यमातून अदरवाईज इतर अतिक्रमण असेल तर ते नाही, हे शासनाचे, त्यामुळं पण गायरानाचं पण तसंच.
महत्वाचा विषय. फक्त घरकुल, बरोबर आहे. हे गायरान आहे का?
साहेब, माझ्या साहेब, माझ्या गावात नजीक पिंपरी गावात गायरान आहे.
गावठाण आहे ना?
त्यात 50 ते 60 वर्षापासून जवळजवळ 1000 लोकसंख्येचं तिथं लोक राहतात. तिथं मागासवर्गीय लोकांच्या आता घरकुल बांधायला परवानगी नाही.
आता तिथे आपण दिली पाहिजे.
घरकुल नाही तिथे घरकुल विना आता त्यांना घरकुल नाही. काय काय तर पैसे माघारी गेले.
जर का घरकुलाच्या यादीत नाव आलं असेल
नाव असेल आणि तिथं बांधकाम असेल.
व्हिडिओ साहेब कोणाकडे या विषय?
नाही, एक मिनिट, मी जरा क्लॅरिटी
केलं पाहिजे आपण.
एक मिनिट, या विषयात क्लॅरिटी करतो मी. त्यांनी जो मांडला विषय तो तेवढ्या नजीक पिंपरी पुरता मदत नाही. मोहोळ तालुक्यामध्ये नजीक पिंपरी, कोळेगाव, आष्टी, इसगाव का तिकडं, परत त्याच्यानंतर आरबळी, अजून परमेश्वर पिंपरी, अशी एक 7-8-10 गावं अशी आहेत की ही गावं 60, 50, 60, 70 वर्षापासून ही लोक त्या गायरानाच्या जमिनीमध्ये घर आहेत. त्या गायरानाच्या जमिनीमध्ये सगळ्या सरकारी योजना राबवल्या. म्हणजे तिथं पूर्वी सगळे ग्रामपंचायत गायरानातच आहे, सरकारी कार्यालय सगळी सरकारी जी काही तिथं उभारलेली इमारती गायरानातच आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम गायरानातच आहे, पाण्याची टाकी गायरानातच आहे, लोकांची घरं त्या गायरानातच आहेत. ही जुनी आहेत, 50-50 वर्ष राहत आहेत. आता ते महसुली रेकॉर्डनुसार ते गायरान आहे. आता बघा, तिथं ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य सरपंच सकट ते राहणारे कुठे गायरानातच आहेत. पण दुसऱ्या पार्टीचा सदस्य काय करतो, हा अतिक्रमण करून गायरानात राहिला म्हणून त्याला कलेक्टरकडे त्याच्या हेल्पडे मार्फत त्यांचे सदस्य रद्द होत आहेत. म्हणजे 50-50 वर्ष झालं आणि बरं तक्रार करणारा पण गायरानात राहतोय, पण तक्रार करणारा म्हणून आला नाही म्हणून त्यांनी विरोधात तक्रार केलेली आहे. आता तिथं काय झालेलं आहे, हे सगळे अतिक्रमितच आहेत. आता या संदर्भामध्ये वारंवार सांगून सुद्धा, आता हे तर झालं गायरानाचं. आष्टे गाव तर असं आहे की ती सगळी वन विभागाची जागा आहे फॉरेस्टची, आणि सगळं गावच वन विभागात आहे, म्हणजे वन विभागाच्या जागेत.
म्हणजे फॉरेस्ट पडलेला आहे. आता हा प्रश्न जो आहे तो केवळ फक्त इथं सूचना देऊन संपणार नाही. तर माझं म्हणणं असं आहे की महसूल विभाग पण आपल्याकडे आहे, ग्रामविकास पण आपल्याकडे आहे, ह्या दोन्हीची बैठक लावावी लागेल आणि ह्या बैठकीला मोजणी अधिकारी, जिल्हाधिकारी आणि तुमचे ग्रामविकासशी संबंधित असलेले अधिकारी हे त्या ठिकाणी लागतील, काही ठिकाणी फॉरेस्टचे पण लोक लागतील. तर हे बैठक घेऊनच हा प्रश्न मार्गी लागेल. तर या बैठकीचे पत्र आमदार साहेबांच्या ह्याने आम्ही तुम्हाला देऊ आणि जेवढ्या गावांचा ह्या मतदारसंघातला हा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावण्याच्या करता कदाचित तुमच्या जवळची बैठक होऊन पुढे जाऊन आपल्याला एखाद्या वेळेला सीएम साहेबांबरोबर पण बैठक लावावं लागेल. तर हे प्रश्न नाही तर हा 50 वर्ष झालं हे पेंडिंगच आहे प्रश्न आणि हे त्रासदायक आहे.
सर, त्यामध्ये 2011.